Kanya rashi, नियतीच्या गूढ दरबारातील Kanya राशीचा क्षण. कधी तुम्हाला असं जाणवलंय का की अचानक जीवनाचा प्रवाह बदलतोय? काही न बोलता, काही न सांगता जणू कुणीतरी अदृश्य हाताने तुमचा मार्ग ठरवून दिला आहे. हीच ती वेळ आहे, परमेश्वराचा दरबार, जिथे विश्वातील प्रत्येक जीवाची कहाणी लिहिली जाते. इथे जन्माआधी ठरवलेले काही आदेश असतात, जे योग्य क्षणी कार्यरत होतात. या आदेशांना ब्रह्मांडाची आज्ञा म्हणतात. हे संपूर्ण ब्रह्मांड म्हणजे तुमच्यासाठी बनवलेला गुप्त आराखडा, जो ठराविक ग्रहयोगांच्या संगमावर उघड होतो आणि तुमचं आयुष्य एका क्षणात उलथवून टाकतो. आता हाच दैविक क्षण Kanya राशीच्या जीवनात आला आहे. हा फक्त एक बदल नाही, हा तुमच्या कर्म, तुमच्या प्रार्थना आणि परमेश्वराच्या इच्छेचा संगम आहे. जणू तुमच्या जीवनाचा पुढचा अध्याय परमेश्वराने स्वतः लिहिला. परमेश्वराच्या दरबारात लिहिलेला एक गुप्त आदेश, जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवण्यासाठी तयार केला जातो. हा आदेश जन्मावेळी ठरवला जातो, पण त्याचा परिणाम फक्त योग्य ग्रहस्थिती तयार झाल्यावरच दिसतो. हा क्षण जणू तुमच्या आयुष्याच्या पुस्तकातील नवं पान उघडल्यासारखा असतो. इथे तुमच्या भूतकाळातील कर्मांचा हिशोब असतो, वर्तमानातील ग्रहस्थितीची नोंद असते आणि भविष्य घडवण्यासाठी परमेश्वराचा खास स्वाक्षरित आदेश असतो. Kanya राशीच्या बाबतीत ही आज्ञा बुध, गुरु आणि शनी यांच्या अद्वितीय संयोगामुळे कार्यरत होत आहे. हा संयोग क्वचितच घडतो आणि जेव्हा घडतो तेव्हा जीवनाला एकदम नवी दिशा देतो. प्रथम आहे अचानक यशाचा झटका, थांबलेलं दार उघडण्याचा क्षण. परमेश्वराची आज्ञा सुरू होताच जीवनातील काही थांबलेली दारे अचानक उघडू लागतील. अनेक वर्षांनी ज्या स्पर्धा परीक्षेचा निकाल तुमच्या मनासारखा आला नव्हता, तो आता यशस्वी होईल. नोकरीतील बढती किंवा मोठ्या पगारवाढीचा प्रस्ताव तुमच्याकडे येईल. जिथे आधी तुमचं नाव दुर्लक्षित केलं जात होतं, व्यवसायातील अडकलेले करार मंजूर होतील आणि अचानक आर्थिक प्रवाह वाढेल. हा बदल इतका वेगाने होईल की तुम्हाला जणू आयुष्याने अचानक वेग घेतल्याची जाणीव होईल. भूतकाळातील ऋण फेडणे, आत्म्याला मिळणारा दिलासा मिळेल. हे परमेश्वराची, ब्रह्मांडाची केवळ आर्थिकच नव्हे तर भावनिक ओझेसुद्धा हलकी करेल. काही लोकांकडे असलेले तुमचे जुने कर्ज फिटेल किंवा माफ होईल. नात्यातले गैरसमज संपतील आणि दुरावलेली माणसं पुन्हा जवळ येतील. जुनी प्रतिष्ठा जी कधीतरी हरवली होती ती पुन्हा तुमच्या नावाशी जोडली जाईल. हा टप्पा म्हणजे जणू तुमच्या जीवनातील जुना पापसंस्कार धुवून टाकण्यासारखा आहे. तिसरा आहे गुप्त शत्रूंचा पराभव आणि सत्याचा दिवा पेटेल. तुमच्या मागे शांतपणे काम करणारे पण तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करणारे लोक आता उघड होणार आहेत. कार्यक्षेत्रात तुमचं नाव खराब करण्याचे षडयंत्र, घरात कलह निर्माण करण्याचे डाव, तुमच्या यशाला अडथळा आणणारे गुप्त प्रयत्न, या सगळ्यावर सत्याचा प्रकाश पडेल. परमेश्वराचा नियम आहे, अन्याय कितीही शांतपणे चालला तरी न्यायाचा दिवस एक दिवस येतोच. चौथा आहे घरात शुभकार्य घडेल आणि आनंदाचा क्षण असेल.
परमेश्वराची आज्ञा केवळ संघर्ष संपवण्यासाठी नाही, तर नवीन सुरुवातीसाठी असते. घरात विवाह, साखरपुडा, नामकरण, गृहप्रवेश यासारखी आनंददायी घटना होईल. नवीन सदस्याचा जन्म होऊन घरात आनंद व हसवण्याचा माहोल असेल. कुटुंबातील तणाव दूर होऊन एकतेची भावना वाढेल. हा टप्पा म्हणजे संघर्षानंतरचा मधुर फळासारखा असेल. पाचवा आहे आध्यात्मिक शक्तीचा अनुभव मिळेल आणि आत्म्याशी संवाद वाढेल. या काळात तुम्हाला जाणवेल की अदृश्य शक्ती तुमचं मार्गदर्शन करत आहे. स्वप्नामध्ये भविष्यातील संकेत दिसतील. मन अचानक एखाद्या देवस्थानाकडे, तीर्थयात्रेकडे किंवा आध्यात्मिक साधनेकडे वळेल. कधी कधी वाटेल की कुणीतरी अदृश्य हाताने तुमचं रक्षण करतंय, विशेषतः संकटाच्या क्षणी. हा टप्पा तुमचं आत्मज्ञान वाढवेल आणि परमेश्वराच्या योजनेवर तुमचा दृढ विश्वास बसेल. सहावे आहे विशेष काळजी, संयमाची खरी परीक्षा असेल. सकारात्मक बदल घडत असतानाही ब्रह्मांडाचा काळ एक प्रकारची परीक्षा घेतो. नात्यांमध्ये शब्दांचा वापर सावधपणे करा, कारण एक चुकीचा संवाद दरी निर्माण करू शकतो. आर्थिक निर्णय घेताना पूर्ण तपासणी करूनच पाऊल उचला. उतावळेपणाने कृती करू नका, कारण परमेश्वराची योजना हळूहळू उलगडते. लक्षात ठेवा, संयम हा या काळातला सर्वात मोठा शस्त्र आहे. सातवा आहे शुभ उपाय आणि दैवी ऊर्जेला आकर्षित करण्याची गुरुकिल्ली. परमेश्वराच्या आज्ञेचा सकारात्मक परिणाम वाढवण्यासाठी हे उपाय करा. बुधवारी व्रतपाळा आणि गणपतीची हिरव्या वस्त्रात पूजा करा. 5 बुधवार सतत लहान मुलांना हिरव्या रंगाचे कपडे, खेळणी किंवा मिठाई दान करा. दररोज सकाळी ओम ब्रह्मदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. जप करताना परमेश्वराच्या दरबाराची कल्पना डोळ्यासमोर आणा. घराच्या उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावून त्याची नियमित पूजा करा. हे उपाय परमेश्वराच्या कृपा वेगाने आकर्षित करतात आणि अडथळ्यांचे ओझे हलके करतात. परमेश्वराचं लेखनखंड आणि तुमच्या जीवनाचं नव्यानं उलगडणारं पान. Kanya rashi ही परमेश्वराची आज्ञा केवळ एक ज्योतिषीय घटना नाही, तर ती तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्म आहे. तुम्ही वर्षानुवर्षे जे काही अनुभवले, संघर्ष, अपयश, गैरसमज, अडथळे, हे सगळं निरर्थक नव्हतं. ते परमेश्वराच्या महान योजनेचा भाग होतं. त्यांच्या दरबारात वेळ कधीही घाईघाईत चालत नाही. ते प्रत्येक क्षण मोजतात, प्रत्येक परिस्थिती तपासतात आणि मग योग्य क्षणी तुमच्या जीवनाचं पान पलटवतात. परमेश्वराच्या या आज्ञेमुळे जे हरवलं होतं ते परत मिळेल, जे अडकलं होतं ते वाहू लागेल आणि जे कधी अशक्य वाटत होतं ते शक्य होईल. तुम्ही पाहाल की तुमच्या आसपासचं वातावरणच बदललं आहे. ज्या लोकांनी कधी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमचं कौतुक करतील. ज्या नात्याने तुम्हाला वेदना दिली ते आता गोडवा परत आणतील आणि तुमच्या मनात जी भीती होती ते आता आत्मविश्वासाने भरून जाईल. परमेश्वराच्या लेखनखंडातून निघालेला प्रत्येक क्षण हा शुद्ध सत्य असतो.
तुमचं काम आहे फक्त या बदलाचं स्वागत करणं, संयम राखणं आणि दैवी शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणं. कारण हा काळ फक्त भाग्य बदलण्याचा नाही, तर तुम्हाला स्वतःची ओळख करून देण्याचा आहे. आता पुढे तुम्ही जे पाऊल टाकाल ते परमेश्वराच्या आशीर्वादाने बळकट असेल. आणि लक्षात ठेवा, जेव्हा नियतीचा हुकूम परमेश्वराच्या दरबारातून येतो तेव्हा संपूर्ण सृष्टी तुम्हाला मदत करण्यासाठी उभी राहते.